निवडणूक अधिकाऱ्यांना भेटून आलो त्यांचं म्हणणं असं आहे त्यांचं म्हणणं असं आहे की जो अहवाल समितीकडे जो अहवाल दिला त्याच्याबद्दल त्यांनी काही चकार शब्द काढला नाही म्हणजे जो काही अहवाल आहे तर त्यांनी आम्हाला हे स्पष्ट केलं की ते पब्लिक डॉक्युमेंट आहे पण जर ते पब्लिक डॉक्युमेंट असेल तर ते आमच्यापर्यंत अजून आलेलं नाही त्यांनी सांगितलं की तुमची कारवाई वेगळी आहे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची कारवाई वेगळी आहे त्याच्यामध्ये आम्ही दोन सेपरेट दिशेने चाललेलो तर म्हणजे एफ आय आर करायची पंचनाम्यामध्ये त्यांची पण सही आहे प्रोसिजर प्रोसिजर आता साहेब आता एक एफ आय आर आपण केली ही जी काय मोटर ॲक्ट आणि तो जो काय दुसरा वन सेवन्टी वन तर आता जो ज्याच्यामध्ये पैसे पकडले गेले त्याला तर तुम्ही सोडून दिला असेल कारण का त्याच्यावर अजूनपर्यंत एफ आय आरच झालेली नाही तर आपण त्याच्यावरती एफ आय आर करणार आहात का आणि आपण त्याच्यामध्ये आपल्याला काय आढळलं की अजून आता बघा पूर्वीच अजूनपर्यंत विजय केनोडेकरला आपण एकदाही बोलवलेलं नाही <coughs> माझ्यावर आपण आपण म्हणजे डिपार्टमेंटने एफ आय आर केली मला मान्य आहे चला ठीक आहे तुमच्यावर प्रेशर असेल तुम्ही माझ्यावर एफ आय आर केली पण विजय केनोडेकर एकदाही चौकशीला पण आलेले नाही आता ह्या प्रकरणामध्ये पण तसंच होणार असेल तर आम्हाला सांगून टाका नाहीतर आम्हाला काय बघा साहेब आता आम्हाला कोर्टात जायशिवाय आता पर्याय राहिलेला नाही सगळ्या बाजूनी आम्हाला कळतंय की बघा तुम्ही इकडे कुठेच चुकत नाही पण प्रेशरमध्ये काही गोष्टी होत आहेत या गोष्टी कोण नाकारू शकत नाही तर एफ आय आर होणार आहे किंवा नाही होणार आहे मागे आवाज काल नाकाबंदी दरम्यान जी रक्कम पकडली जे आमची पोलिसांची पकडली नंतर आम्ही त्या मॅडम क्लाइंटकडला बोलवा आणि निवडणूक आयोगाची पण क्लाइंटकडून ती जप्त केली आणि त्यानंतर त्यांनी आज आर ओ सी पण बोललो त्यानंतर आज मी रिपोर्ट समितीला जिल्हा समितीला पाठवला आणि त्यांच्या जसं रिप्लाय घेऊ शकतो त्याच्यामध्ये काय म्हणजे कम्लीजेबल काय असेल तर ते मग आमच्याकडे दाखल करणार आणि आम्ही रजिस्टर करणार आता साहेब माझा विषय वेगळा आहे धान अंतर हे पैसे पकडले दहा अगोदर पकडले असते तर कायदा बदलला असता ती गोष्ट नाही नाही कधी कोणाला नाही ना मग पोलीस स्टेशन मध्ये किती वाजता आणलं हो नाही ते ठेवण्याचं काम केलं होते नाही नाही त्यांना पकडलं साहेब किती साडेआठ वाजताच्या दरम्यान मला फोन आला किती पकडले तुम्हाला फोन आला पण तोपर्यंत मग तुम्हाला असं कुठे सुमोटो केस करावी का असं काही तुम्हाला वाटलं नाही ना, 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 आपण ना, आपण कसं करतो आरोपी पकडले गेले नाही तिथे काय म्हणतात त्याला अनोनिमस काय म्हणतो त्याला मराठीमध्ये शब्द काय कि अज्ञात अधन्या, आरोपींवर अधन्या, तुम्ही एफ आय आर नोंदवता मग एक सुमोटो आपण काय नोंदवली नाही डायरी किती वाजता झाली गुन्ह्याची डायरी असेल ना साहेब नाही आमच्या डायरीमध्ये फ्लाइंग काही असलं तरी पोलीस स्टेशन मध्ये गाडी आली मग त्याची डायरी तर व्हायला पाहिजे होती पोलीस स्टेशन मध्ये साहेब कसं आहे ती गाडी जे तिकडे पंचनामा झाल्यानंतर ती याच्यामध्ये साहेब ह्याच्यामध्ये ट्रेझरमध्ये ठेवण्यासाठी डायरीकाने गेली फ्लाइंग स्कॉड साहेब माझी माझ्या फक्त प्रश्नाची उत्तरं द्या आपण डायरी काने गेली सर फ्लाइंग स्कॉड मध्ये ऑथॉरिटी फक्त आमच्या आमच्यामध्ये असतो फ्लाइंग स्कॉड हे आडओ असतं आता बघा हेच हेच वाक्य तेही म्हणतायत की हे पोलीस डिपार्टमेंटच्या हातीतच नाही नाही रेकॉर्डेड आहे मी एकटा कुठे जात नसतो हे सगळं रेकॉर्डेड आहे हे जे वाक्य तुम्ही म्हटला ना तेच वाक्य ते म्हणतायत त्याच्यामध्ये बदल काही नाही माझं साहेब एवढंच म्हणणं आहे की तुम्ही साधी डायरी सुद्धा त्याच्याबद्दल बनवली नाही ती का बनवली नाही वगैरे मला सगळी कारण आहेत पण मला आता त्याच्यामध्ये पडायचं नाही आता साहेब आपली पुढचं पुढचं पाऊल काय सर मी आरावशी पुन्हा एक पाठपुरावा करतो आता पत्र आज उद्या देतो की जे जे काही आहे आम्ही आज काल परवा आपण त्याच्यामध्ये होतो तात्काळ आम्हाला जो काही अहवाल आहे आणि जे काय तुमचं जे म्हणणे आहे ते आम्हाला लगेच सादर करा मी त्यांनी रिमाइंडर करतो त्यांचं म्हणणं त्यांनी ऑलरेडी सादर केलेलं आहे तिकडे अहवाल समितीकडे हा तेच त्यांचे अहवाल आल्यानंतर ते आमच्या काय ना मग तुम्ही वाट बघणार सर त्यांनी पुढच्या वर्षी पाठवलं तुम्ही म्हणजे न्यू इयर वगैरे सगळं करून त्यांना सगळे सेलिब्रेशन झाले पाहिजे क्रिसमस वगैरे तुम्ही रिमांड करताय साहेब तोपर्यंत मला म्हातारा व्हायला लागेल अर्धा तर केलाच आहे तुम्ही पूर्णपणे व्हावं लागेल साहेब असं करू नका लोकांचा तुमच्यावर विश्वास आहे या युनिफॉर्मला फार किंमत आहे सर या युनिफॉर्मला फार किंमत आहे मी तुमच्यावर अजिबात आरोप करणार नाही कारण का मला माहिती आहे काय चाललंय ते तुम्ही याच्यामध्ये चुकलेला नाही फक्त डिपार्टमेंट दबावाखाली आहे असं चित्र महाराष्ट्रामध्ये जाता का मला डिपार्टमेंट दबावाखाली असत का नाकाबंदीमध्ये पैसे आम्ही पकडले साहेब नाकाबंदीमध्ये पैसे पकडले तुम्ही म्हणताय ना स्कॉडनी पकडले तुम्ही नाही पकडले नाही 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 आता काय म्हटलं तुम्ही नाकाबंदी मध्ये पैसे पकडले स्पेशल स्क्वॉडनी स्पेशल कॉर्ड तुमचा होता का नाकाबंदी एक मिनिट एकमेट स्पेशल एक मिनिट एक मिनिट स्पेशल स्कॉर्ड आपला होता नाही बरोबर मग ती जबाबदारी पोलीस डिपार्टमेंट वर तुम्ही धरू शकत नाही नाही मग तुम्ही काय म्हटलात मग ही पोलीस डिपार्टमेंटची जबाबदारी नाही तुम्ही पंचनाम्याची डायरी केली नाही पोलीस डिपार्टमेंटनी केलेली नाही स्पेशल कोड हा तुमचा नाही तो निवडणूक अधिकाऱ्यांचा मग पोलीस याच्यावर जबाबदारी आणि आपलं हे का करते कौतुक का करते नाकाबंदी दरम्यान आम्हाला पकडल्यानंतर लगेच इन्फॉर्म केलं सांगितलं हो साहेब इन्फॉर्म केलं पण काही त्याच्यावर कारवाई केली नाही बारा मी साडेबारा एक वाजता मी आलोय तोपर्यंत तो, तो पुरा पिकलेला बसला होता इकडे बघा साहेब आपण कारवाई केली नाही हे तथ्य किती जरी तुम्ही लपवायचा प्रयत्न केला तरी ते लपणार नाही तुम्ही आता स्वच्छ स्वतः म्हटलात की स्पेशल स्कॉटनी कारवाई केली म्हणजे त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट आलेला नाही ऐकून घ्या तुम्ही डायरी मेंटेन केली नाही पोलीस डिपार्टमेंट आलेलं नाही आता हे सगळं तुम्ही लवकरात लवकर करावं हो। निवडणूक अधिकाऱ्यांना विचारून एवढीच आमची मागणी आहे त्याच्या अजूनपर्यंत जसं पोलीस डिपार्टमेंट वागताय ना तसं कृपया करून वागू नका लोकांना या युनिफॉर्मवर आधार वाटतो या युनिफॉर्मचा आदर आहे म्हणून तुमचा साहेब मी हे करतो तुम्हाला आपल्याला विनंती करतो की तुम्ही मला ह्याच्यावर योग्य ती कारवाई लवकरात लवकर करा ते होणार काहीच नाही मला माहिती आहे तरी तुम्ही करा अशी विनंती करतो आणि ती लवकरात लवकर करा आणि आता जरा पेट्रोलिंग मध्ये राहा आपण काहीतरी गडबड करायचे प्रयत्नात होतो नाही तर हे कारण देऊन माझ्यावर केस करू नका जे झालं ते सगळ्यांच्या समोर झालं आ... मला माहिती आहे हे सगळे दडपणाखाली आहेत कारवाई काही संबंधित आरोपींवर होणार नाही हे <laughs> सगळी चळ म्हणजे ढकलाढकली आहे किंवा एकमेकावर ढकलण्याचे प्रकार होणार आणि ते आता सिद्ध झालं माझं जे पी आय साहेब आहेत त्यांच्यावर काही आक्षेप नाही मला ते चांगले अधिकारी आहेत त्यांचं काम इतर वेळेला अतिशय चांगलं आहे मालवणमध्ये आणि इतरही जिथे जिथे ते होते त्यांनी प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला पी आय साहेबांवर माझा अजिबात आक्षेप नाही किंवा डीवाय एस पण नाही पण जे दडपण आहे ते स्पष्ट दिसतंय ते कोणाचं दडपण आहे आता मला काय वेगळं सांगायची गरज नाही मी जेव्हापासून म्हणायला सुरुवात केली की कोकण आय सगळं हे माझ्यावर लक्ष होतं टार्गेट करण्यामध्ये आपल्याला कुठेही कमी पडता कामा नये अशी सगळी चर्चा त्यांच्या ऑफिसमध्ये रंगायची जी, जी आम्हाला बाहेर काढायची आणि म्हणून ती चर्चा कोण करत होतं ते सगळं मला माहिती आहे डिपार्टमेंट कसं वागणार आहे तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे होणार काहीच नाही आरोपी सुटलेले आहेत फक्त गाड्या तुम्हाला ज्या काही जप्त दिसत आहेत तेही काही तासात सुटतील कदाचित आता मी इथून बाहेर पडलो होतं काही तासामध्ये कदाचित त्याही सुटतील आणि निवडणूक अधिकाऱ्यांचं काय उत्तर होतं हेही आपण ऐकलं त्यांनी तिकडे झाकायचा जा प्रयत्न केला इकडे ह्या साहेबांनी झाकायचा जा प्रयत्न केला या झाकाझाकीमध्ये प्रकरण हे दाबलं जाणार हे सगळे जे कोण पैसे वाटणारे होते क्रिमिनल होते जे काय घेऊन फिरत होते सगळे बिना नंबर प्लेटची गाडी स्मगलिंगची फिरवत होते ते सगळे मोकाट आहेत आज ते त्या प्रक्रियेमध्ये गेले ते परत त्यांच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी ठीक आहे माझी काही हरकत नाही मी माझे प्रयत्न करणार जसं मी तुम्हाला सांगितलं जे जे कोण ज्यांचा रोल मला वाटला की ह्या ह्याच्यामध्ये आहे आ, या केसमध्ये तर तसं मी वकिलांशी बोलून त्याच्यावरती काय फाईल करता येईल सेशन कोर्टात फाईल करायचं आहे किंवा हायकोर्टात फाईल करायचं आहे मी माझ्या वकिलांबरोबर बसून त्याच्यावरती आता बाकीचं पुढचं जे काय ते त्यांच्याबरोबर बसून डिस्कस करून पुढचं पाऊल टाकेन एक प्रश्न